नमस्कार. आज बनवतोय आपण अशा खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या चकल्या, ज्या गौरी गणपतीला, दिवाळीला आपण खातो, मस्त बनवतो छान. पण भाजणी म्हटलं की खूप अवघड वाटतं. त्या बिना भाजणीच्या आणि झटपट बनणाऱ्या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बघा. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, किती छान चकल्या होत आहेत झटपट. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sarika's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर ज्वारीच्या पिठाच्या खुसखुशीत चकल्या बनवतोय आपण, त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. मी छोटं पातेलभर ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि हे त्यात घालण्यासाठी हा मसाला आहे, जिरे, धणे, ओवा आणि तीळ. जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. एक पातेलभर माप मी घेतलं आहे छोटं आणि तेवढंच पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. आता हे तीळ सोडून सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. धणे, जिरे आणि ओवा. पहा तुम्ही, आपण मस्त वाटून घेतलं आहे सा या पद्धतीचं वाटण पाहिजे. आणि आता हे सगळं वाटण आपण पिठामध्ये घालून घेऊया. हे सगळं मी पिठामध्ये मिक्स करून घेऊ, तुम्ही बघू शकता. आणि आता राहिलेले आपण बाजूला ते तीळ ठेवले होते, पांढरे तीळ, ते हे याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यानुसार चवीनुसार मीठ घालायचं आहे, अंदाजेच आहे हे सगळं तुम्हाला. आता थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट, ज्याला जास्त तिखट लागत असेल त्यांनी मी याच्यामध्ये दोन टीस्पून घातले आहे, दोन सॉरी डबल टेबलस्पून घातलेले आहेत मी तिखट याच्यामध्ये, बऱ्यापैकी तिखट आहे हे. आणि आता हे सगळं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये मी सॉरी पाण्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे, त्यामुळे आपलं पीठ छान खुसखुशीत होतं. आता हे थोडं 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 पीठ आपण पाण्यामध्ये घालून घेऊया. गॅस बंद केला आहे मी. गरम पाण्यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे हे आणि छान हलवायचं आहे, गरम चमच्यानेच हलवा आहे. आणि आता हे छान मिक्स झालं की आपल्याला थोडा वेळ हे झाकून ठेवायचं आहे. बघू शकता एवढ्याही पाण्यामध्ये पूर्ण पीठ बसलं आहे. आपल्याला जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे, त्यामुळे जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. पहा तुम्ही, पीठ मिक्स झालं आहे असं. आता हे असंच आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. थोडंसं थंड झाल्यावर मी हे पीठ याच्यामध्ये काढून घेतलं आहे, तरीही बऱ्यापैकी खूप गरम आहे हे मध्ये. असंच आपल्याला हे थंड करून करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे हाताने छान मळून घ्यायचं आहे गार झाल्यावर. बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे आता, खूप गरम आहे पीठ आता. चमच्यानेच आपण छान मिक्स करून घेतोय अगोदर.
चकल्या ह्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. गौरी, गणपती, दिवाळी आपण या प्रसंगांनाही चकल्या छान बनवतो. आणि भाजणीची कटकट नाही आहे, काहीच नाही, एकदम सोप्या पद्धतीने ज्वारीच्या पिठाच्या आपल्याला या चकल्या बनवायच्या आहेत. अतिशय छान लागतात. तुम्ही बघू शकता पीठ कसं झालं आहे. आता हाताने मळून घेतो आपण थंड झाल्यावर. हे पहा कसं घट्ट पीठ आहे. आता हे आपण सोऱ्यामध्ये चकलीचीच आपल्याला प्लेट लावून घ्यायची सोऱ्याला आणि सोऱ्यामध्ये हे पीठ घालून मस्त त्याच्यात चकल्या पाडायच्या. आम्ही इथे कागदाचे पेपरचे तुकडे करून घेतले छोटे छोटे, यामुळे आपल्याला चकल्या उचलायला अगदी सोप्या जातात, अजिबात तुटत नाही, काही नाही. बघू शकता तुम्ही कशा छान चकल्या पडतायत त्याच्या. हे पहा, अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. अतिशय छान होतात. आणि तेल तोपर्यंत मी गरम करायला ठेवलं आहे. हे बघा, सहज आपण चकली उचलून तेलामध्ये टाकू शकतो, चिटकत नाही, काहीच नाही. हे पहा, आपलं तेल गरम झालं आहे आता. तुम्ही बघू शकता पीठ थोडंसं मी टाकून बघितलेलं, आता ते वरती आलं आहे. आता चकल्या टाकून घेऊया. बरोबरच आपले चार ते पाच जसं तेल आहे आपलं त्यानुसार तुम्ही बघा तेवढ्या चकल्या मीडियम गॅसवर आपल्याला तळायच्या. जास्त फुल गॅस अजिबात करायचा नाही आहे, मीडियम हीटवरच आपल्याला हे तळायचे आहेत, कारण मग म वरून लाल होतात चकल्या आणि मध्ये कच्च्याच राहतात आणि मग त्या कडक कुरकुरीत होत नाहीत. ही टीप नक्की लक्षात ठेवा. तेल गरम झालं की मीडियम हीटवर आपण ते गॅस करायचं आहे. बघू शकता तुम्ही चकल्या कशा झाल्या आहेत आपल्या, मस्त लालसर रंग येऊस्तोवर आपल्याला तळायचे आहेत. खूप लाल नाही आणि खूप पिवळ्याही नाही. तर आपल्या ह्या चकल्या रेडी आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झाल्या त्या चकल्या, अगदीच मस्त छान चकल्या आपल्या तेवढ्या पिठाच्या मस्त एवढ्या छोट्या घमिलभर चकल्या झाल्यात बघा. खूप छान होतात या चकल्या आणि हे बघा कुरकुरीत आहेत एकदम मस्त, चवीलाही अतिशय सुंदर लागतात.